ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत गणेश विसर्जनानंतर तब्बल 58 टन कचऱ्याची उचल, महापालिकेची धडाकेबाज स्वच्छता मोहीम. मिरज शहरात गणेश विसर्जनाची मिरवणूक संपल्यानंतर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या आदेशानुसार तसेच सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सांगावकर, वरिष्ठ स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली.
स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली केवळ एका दिवसात तब्बल 58 टन कचरा शहरातून उचलण्यात आला. या कामासाठी 4 टिप्पर, 1 डोझर, 1 JCB, 2 compactor व तब्बल 15 रिक्षा घंटागाड्यांचा वापर करण्यात आला. गणेश तलाव व कृष्णाघाट परिसरातील स्वच्छतेचे नियोजन स्वच्छता निरीक्षक अक्षय कोलप, नितीन कांबळे तसेच सर्व मुकादम यांनी यशस्वीपणे सांभाळलं. या उपक्रमात महापालिकेच्या सफाई कर्मचारी बांधवांनी अतिशय मेहनत घेऊन शहर स्वच्छतेसाठी मोठे योगदान दिले. त्यांच्या कार्याला नागरिकांकडूनही सलाम करण्यात आला असून गणेश विसर्जनानंतर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेच्या या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.